तर आज आपण ज्वारीच्या पिठापासून मस्त कुरकुरीत असा नाश्त्याचा डोसा पाहूया. अजिबात यामध्ये इनो, बेकिंग सोडा किंवा दही न घालता मस्त असा जाळीदार आणि कुरकुरीत तर तुम्ही पाहू शकता, अगदी पापडासारखाच कुरकुरीत हा डोसा झालेला आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल डोसा किती मस्त कुरकुरीत झालेला आहे. सोबतच मस्त अशी तोंडाला चव आणणारी चटणी सुद्धा आपण पाहूया.
नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट होणारी आणि मोजक्या साहित्यातील अशी ज्वारीच्या पिठाची मस्त कुरकुरीत रेसिपी पाहत आहोत. ही रेसिपी बनवायला ना अतिशय साधी सोपी आहे आणि शिवाय मोजक्या साहित्यात सुद्धा होते. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. आणि रेसिपी जर का तुम्हाला कुठेतरी थोडीसुद्धा आवडल्यास तर रेसिपीला लाईक आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. चला मग मस्त अशा झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता ही रेसिपी करण्यासाठी एक या ठिकाणी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मेजरमेंट कपाने एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्या कपाने आपण पीठ घेतलेलं आहे ना त्याच कपाने यामध्ये पाणी सुद्धा घालायचं आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होईल. तुम्ही नवीन शिकाऊ जर असाल तरी सुद्धा अगदी परफेक्ट ही रेसिपी तुम्ही करू शकाल. किंवा ज्या वाटीने तुम्ही पीठ घेतलं असेल त्याच वाटीने पाणी घाला. एक कप पाणी सुरुवातीला टाकलं, यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एक कप पाणी घेतलं, ते सुद्धा घातलेलं आहे. आतापर्यंत टोटल आपण दोन कप पाण्याचा वापर केलेला आहे. पीठ असं छान मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये, यामध्ये एक सुद्धा आता गाठ नाही. आता या मिश्रणामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहे. तर भाज्यांमध्ये काय काय घेतलेलं आहे ते सुद्धा बघू. थोडासा गाजर किसून घेतलेला आहे, थोडी कांद्याची पात घेतलेली आहे बारीक चिरून, शिमला मिरची घेतलेली आहे अगदी बारीक चिरून आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे अगदी बारीक चिरून. तुम्ही यापैकी एखादी भाजी स्किप सुद्धा करू शकतात किंवा ॲडिशनल सुद्धा ॲड करू शकतात, जसं की पत्तागोबी किंवा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वगैरे घालू शकतात. पाव चमचा जिरे घालायचे आहे आणि आपल्या चवीनुसार यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे आहे. चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा तुम्ही अगदी बारीक केलेला घा-, टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सगळं हे मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे, घट्टसर आहे म्हणून पुन्हा मी एक कप पाणी घेतलं. एक कप पाणी सगळं या ठिकाणी वापरलेलं आहे. टोटल आपण आतापर्यंत तीन कप पाण्याचा वापर केलेला आहे एक कप ज्वारीच्या पिठासाठी. झाकण ठेवू तोपर्यंत चटणी करून घेऊ. चटणी करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलं. या ठिकाणी पाव कप शेंगदाणे घेतलेले आहे. तर आपल्याला केवढी चटणी करायची आहे त्यानुसार शेंगदाणे घ्यायचे आहे. दाणे असे हे परतून घेतले का त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहे. तर आपल्या चवीनुसार तुम्ही मिरच्या वापरायच्या आहे. तर या ठिकाणी मी तीन मिरच्या घालते, परतून घ्यायच्या आहे. अर्धवट मिरची आणि शेंगदाणे भाजून झाले तर त्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो परतवायचा आहे.
हे सगळं साहित्य भाजत असताना गॅस मात्र आपल्याला कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती साधारण अर्ध्या मिनिटापर्यंत हे सगळं परतून घेतलं. आता त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकते. जिरेसुद्धा मस्त असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. काही सेकंद जिरेसुद्धा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे चार ते पाच, त्यासुद्धा परतून घेऊ. साधारण एक ते दोन मिनिटासाठी कमी गॅसवरती हे सगळं साहित्य मस्त असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे. त्यानंतरच मग कढईच्या बाहेर काढायचं आहे. बघू शकता खूप असं जास्त डार्क ब्राऊन रंगावरती सुद्धा भाजायचं नाही आणि कच्चं सुद्धा नाही. कमी गॅसवरती मस्त असं हे भाजून झालेलं आहे सगळं साहित्य. प्लेटमध्ये काढलेलं सगळं साहित्य आता गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तर या ठिकाणी लहान चटणीचं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये सगळं आपण साहित्य जे भाजून घेतलेलं आहे ते सगळं टाकलं. सोबतच यामध्ये की नाही आपल्या चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे आणि आवश्यकतेप्रमाणे थोडं पाणी कमीच टाकून ही चटणी मस्त अशी बारीक वाटून घेतलेली आहे यानुसार. आता ही वाटलेली चटणी आपल्याला एखादी बाउलमध्ये काढायची आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला चटणी ही चिटकतेच, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि संपूर्ण चटणी ही काढायची आहे. म्हणून चटणी वाटते वेळेस पाण्याचा कमी वापर करायचा आहे. आता हा टोमॅटो आंबट असतो तर चटणी ही आंबट लागू नये म्हणून यामध्ये पाव चमचा साखर टाकली. साखर टाकली ना मस्त आंबट, गोड आणि तिखट अशी ही आपली चटणी मस्त चटकदार तयार होते. अशा प्रकारची ही चटणी झालेली आहे. आता ह्या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे म्हणून तडका पॅन गॅसवरती ठेवला आणि त्यामध्ये साधारण एक चमचा तेल टाकलं. तेल मस्त गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आहे. हे तडतडत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकला. यामध्ये तुम्ही कढीपत्त्याचा सुद्धा वापर करू शकता. आता ही मस्त गरम फोडणी या चटणीवरती टाकायची आहे आणि सगळी चटणीमध्ये हे मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारची चटणी ही करून पहा, चवीला अप्रतिम अशी लागते. तर आपली मस्त चटणी अशी ही तयार झालेली आहे. आता डोसा करू. डोशाचं मिश्रण हे आपण आधीच करून ठेवलेलं होतं, ते संपूर्ण असं छान मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर मग प्यालामध्ये भरायचं आहे. अशी काठ्याची वाटीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सोबतच नॉनस्टिकचा तवासुद्धा गरम करायला ठेवलेला होता. तव्याला तेल लावायचं आहे. तर या ठिकाणी मी कांद्याचा वापर करून तव्याला तेल लावते. तवा छान असा हा कडकडीत गरम झालेला आहे आणि त्यानंतरच मग अशा प्रकारे हे मिश्रण टाकायचं आहे.
तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण तव्यावरती हे डोशाचं मिश्रण सोडतो ना त्यावेळेस काठाकाठाने सोडायचं आहे सुरुवातीला आणि त्यानंतरच मग आतमध्ये टाकायचं आहे. ह्या प्रकारे संपूर्ण तव्यावरती हे मिश्रण टाकलं. तवा हा मोठा आहे, जर का आपण असाच एकाच ठिकाणी राहू दिला तर डोसा आतमध्ये जळेल, म्हणून अशा प्रकारे फिरवत घ्यायचा आहे. सुरुवातीचे एक ते दीड मिनिटासाठी गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग गॅसची फ्लेम कमी करायची आहे. कमी ते मीडियम गॅसवरती आपल्याला हा डोसा शेकायचा आहे. डोसा हा अशा प्रकारे शेकून झाला का त्यावरती अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे आणि डोसा हा छान असा कुरकुरीत होईपर्यंत शेकायचा आहे. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण हा डोसा आपला ड्राय झालेला आहे, अजिबात हा ओलसर वाटत नाही. त्यानंतरच मग तव्याचा हा डोसा काढायचा आहे. अगदी अलगद असा हा डोसा मस्त असा बाहेर निघतो. बघू शकता अगदी पापडासारखाच मस्त असा हा पातळसर डोसा आपला झालेला आहे आणि पापडासारखाच कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. मस्त असा हा मोठाच ज्वारीचा डोसा आपण अगदी झटपट केलेला आहे. यामध्ये दही, बेकिंग सोडा, इनो किंवा कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी न करता मस्त चवीला अप्रतिम लागणारा असा हा डोसा आपण अगदी झटपट करू शकतो. आता अशा प्रकारे घडी करून घेतलेली आहे डोशाची. दिसायला मस्त रंगही छान आलेला आहे डोशाला आणि छान जाळीदार असा हा डोसा आपला झालेला आहे पहिला. अशाच प्रकारे सगळे डोसे आपल्याला करायचे आहे. दुसरा डोसा आपण जेव्हा करतो ना तेव्हा सुद्धा हे मिश्रण अशा प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मग प्यालामध्ये भरायचं आहे. तवा सुद्धा छान कडकडीत असायला हवा तरच डोशाला जाळी छान येते. पुन्हा चमचाने मिक्स करून घेतलं आणि तव्यावरती सुरुवातीला काठाकाठाने टाकायचं आहे.
गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. एक ते दीड मिनिटासाठी गॅस मोठा ठेवू आणि त्यानंतर मग मीडियम ते कमी करू.
तर असा हा डोसा मी शेकून घेते. त्या डोसा शेकून घेत आहे तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत आलातच तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी तुम्हाला थोडासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटनसुद्धा आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो सगळ्यात आधी नवीन व्हिडिओ पाहता येईल. बघू शकता बोलता बोलता मध्ये दुसरा सुद्धा डोसा हा शेकून झालेला आहे. डोसा हा मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे, किती कुरकुरीत असा झालेला आहे. अगदी पापड असतो ना पापडासारखाच हा डोसा मस्त असा कुरकुरीत होत असतो. चवीला अप्रतिम लागणारा असा हा डोसा आणि अगदी झटपट होणारा हा डोसा आहे. तुम्ही नाश्त्याला किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. अगदी कमी तेलामध्ये, कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.